साताऱ्याच्या ऐतिहासिक शहरामध्ये आपण आहे आणि गेले अनेक दिवस या आज आपण ज्या ठिकाणी उभा आहे अ, ते छत्रपती शिवाजी महाराज अ, संग्रहालयामध्ये आहे आणि अ, या ठिकाणची जी व्यवस्था सगळे पाहतायत, अभिरक्षक जे आहेत अ, या ठिकाणी आपल्याबरोबर शिं अ, शिंदे सर आहेत. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाविषयी अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्कार. अ, सर, आपलं छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय खरं तर सुरुवातीला कोविडमध्ये हे एक अ, देवदूत म्हणून हे हॉस्पिटल आपल्याला उभं होतं आणि त्यानंतर या ठिकाणी आपलं संग्रहालय उभं आहे. संग्रहालयाची आपली माहिती द्या.
अ, संग्रहालय आपलं एक मिनटं कट करता येते ना करताना अ, शिवशस्त्र शौर्यगाथा अंतर्गत अ, महाराष्ट्र शासनाने अ, लंडन येथील अ, शिवकालीन वाघनखे सातारमध्ये आणण्याचे ठरवले.
ठीक आहे, ठीक आहे, बोला.
त्यानुसार एकोणीस अ, जुलैला एक दोन हजार चोवीसला सदर वाघनखे हे अ, सातारमध्ये प्रदर्शित करण्यात आले. त्यास आता जवळजवळ साडेसहा महिने झाले आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ चार लाख वीस हजार लोकांनी संग्रहालयास भेट दिली आहे. त्यामध्ये
म्हणजे साधारणतः आता अ, कालावधी जर बघितला, एवढ्या दिवसामध्ये साडेचार लाखाच्या आसपास अ, त्या व्यक्तीने गाठ
हो, बरोबर आहे. हां, भेट दिलेली आहे. त्यामध्ये आपले राजघराण्यातील सर्व मान्यवर आहेत. अ, छत्रपती अ, श्रीमंत उदयनराजे भोसले आहेत, अ, शिवेंद्रराजे भोसले आहेत, पुन्हा वृषालीराजे भोसले आहेत आणि इतर सर्व अ, जी मान्यवर आहेत त्यांनी संग्रहालयास भेट दिली आहे. त्याचप्रमाणे अभिनेते आहेत का, त्यामध्ये रितेश देशमुख आहेत, इतर हरिहरन आहेत, असे दिग्गज लोकांनी संग्रहालयास भेट दिलेली आहे.
बरं, यामध्ये बघण्यासारखं काय? वाघनखे आहेतच, पण याचबरोबर इथं बघण्यासारखं काय काय अजून?
हां, वाघनख्याबरोबर आपलं सुरुवातीला आपण तख्त दालन केलेलं आहे. हे तख्त दालनामध्ये सातारची गादी, शाहू महाराजांनी जी वापरली ती गादी, ती गादी आपण इथं प्रदर्शित केली आहे. आणि अ, अजिंक्यताऱ्यावरचे जे काही अ, लाकडी पिलर होते त्याचा आम्ही सेट पूर्ण तयार केला आहे आणि राजवाडा तयार केला आहे.
म्हणजे आपल्या अ, सातारा शहराच्या जवळ असलेला अजिंक्यतारा, त्या ठिकाणी असलेला जो दस्तऐवज आहे तो तुम्ही अ,
हां हां दस्तऐवज पूर्ण आम्ही इथं डिस्प्ले केलेला आहे. त्याचप्रमाणे अ, दुसरी गॅलरी आहे ती शस्त्र दालन. त्यामध्ये मराठाकालीन जे शस्त्र होते, ढाली, तलवारी, बंदूक काय असेल ती, ह्या सर्व डिस्प्ले केले आहेत. आणि तीन नंबर गॅलरी आहे ती आपली वाघनखे गॅलरी. त्यामध्ये वाघनख्याबरोबरच इतरही शस्त्रे आपण डिस्प्ले केलेले आहे. आणि अ, चौथी नंबरला आहे अ, नाणे दालन. यामध्ये अ, सोन्याचे नाणे आहेत, चांदीचे नाणे आहेत, अ, काही मुद्रा आहेत. यामध्ये महाराणी येसुबाईंची अ, चांदीची मुद्रा, त्याचप्रमाणे अ, शहाजीराजे दुसरे यांची सोन्याची मुद्रा आपण अ, प्रदर्शित केलेली आहे. त्याचबरोबर इतर शिवराई कॉईन्स आहेत, याही आपण डिस्प्ले केलेले आहेत.
ठीक आहे. अ, आपण आता यानंतर थोडंसं बघ बघणारे अ, छत्रपती शिवाजी महाराज साताऱ्यातलं जे म्युझियम आहे, जे संग्रहालय आहे, त्याची आणखीन आपण माहिती आज आज जाणून घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जे चालत आलेले अ, त्यांनी वापरलेले ज्या वस्तू असतील किंवा त्यांच्या काळामध्ये त्यांच्या वंशपरंपरेने चालत आलेल्या ज्या वस्तू आहेत, किल्ले अजिंक्यताऱ्यावरच्या ज्या काही वस्तू आहेत त्या इथं संग्रहालय जपून ठेवलेल्या आहेत, त्या आता आपण बघणार आहे. तर आता आपण संग्रहालयामध्ये आपण जातोय.
आपण पाहतोय तख्त दालन आहे. सातारची गादी सातारची गादी आहे. सातारची गादी आहे. त्यामध्ये मेण्या आहेत, पालखी आहे दोन्ही अशा त्या तत्कालीन. आणि इतर पूर्ण सेट आहे तो अजिंक्यताऱ्यावरचा पूर्ण सेट केलेला आहे.
बरं. अ, सर, या ठिकाणी जो तख्त सातारा गादी अठराव्या शतकामध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याविषयी जरा माहिती द्या.
हां, ही स्वतः शाहू महाराज ज्या वेळेला तख्तच्या वाड्यामध्ये राज्य करत होते त्यावेळची गादी आहे. आणि ही गादी प्रिन्स ऑफ वेल्स मुंबईला गेली होती. नंतर ती पुन्हा आपण सातारा म्युझियम स्थापन झाल्यानंतर ती गादी आपण सातारामध्ये आणलेली आहे. त्याचप्रमाणे आता ही सुद्धा आपण पालखी बघतो, ही तत्कालीनच आहे. कारण ह्याचे जे काही चित्र वगैरे काढले ती शैली आणि प्रतापसिंह हायस्कूलची शैली ती एकच आहे त्या पद्धतीने.
म्हणजे या ठिकाणी जी अ, त्याला नक्षीकाम जे आहे अ, ते आपल्या साताऱ्यातलं जे प्रतापसिंह हायस्कूल आत्ता जे आहे त्या ठिकाणी हां अतिशय चांगलं त्याला कोरीवकाम केलेलं आहे.
हां, राजा हां त्याचं हां अठराशे असावी.
म्हणजे साधारणतः अठराव्या शतकातली असावी. बरं
त्याचं पूर्ण कॉन्झर्वेशन केल्यामुळे ते व्यवस्थित आहे.
बरं, या ठिकाणी आपल्याला काही अ, ज्या म- समया दिसतात मोठ्या, त्यासुद्धा त्या तत्कालीन त्याच काळातल्या.
हां, त्या काळातील आहे. त्या काळातील आहे.
ओके, म्हणजे साधारण शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या.
शंभर दीडशे वर्ष.
बरं
त्याचं वेट बी आहे साधारण पन्नास किलोच्या पुढे वेट आहे.
बरं, या ठिकाणी जो मेना दिसतोय.
हां, मेना बी तत्कालीन जे राज आपल्या राजांच्या राणी साहेब वगैरे आहेत त्यांच्यासाठी मेना वापरलेला आहे टोटली. आणि ह्याच्यावर सुद्धा चित्र त्या तत्कालीनच आहेत टोटलीमध्ये. हां, याचं बी आपण कॉन्झर्वेशन केल्यामुळे ती व्यवस्थित राहिलेलं आहे. हे जे पिलर आपण बघतो ते अजिंक्यतारा किल्ल्यावरचे जे ल सिसव लाकड काय सागवान लाकड यांचं ते नक्षीकाम आहे, त्याचं आपण पूर्ण सेट तयार केलेला आहे. जसा राजवाडा जुन्या पद्धतीने होता त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण हे जे पाहतो ते तख्तचा वाडा आहे, जे आता गुरुवार बाग आहे तिथे त्या वेळेस वाडा होता आणि त्याचे पूर्ण लाकडी काम होतं. आता सध्या तो आपण जळलेला अवस्थेत आहे पूर्ण, आता आपल्याला म्हणजे दिसतच नाही काय ते आहे ते.
दरबार दाखवलेला आहे त्यावेळेचा. तर हे जे काय आहे ते पत्र आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे काही निवडक पत्र आहेत त्यांचा मी एक डिस्प्ले केलेला आहे. त्याचं ब मराठीत भा भाषांतर करून मोडी लिपीत सर्व आहे. स्वतः महाराजांचे शिक्कासही असलेले पत्र आहे. त्यावेळेस आता जमा खर्च, आता आपण ज्या पद्धतीने जमा करतो त्या त्या पद्धतीने त्यांनी त्यावेळेस जमा खर्च आहे. मुलखातील महसूल गोळा केल्यानंतर कोणत्या पद्धतीने हे करायचे ते पूर्ण मोडीमध्ये केलेलं पत्र आहे. असे वतन देताना एखाद्या सरदारला वतन देताना ते पत्र लिहायचे त्या पद्धतीने शिवाजी महाराजांचं हां लिहून घेतलेले आहे.
म्हणजे त्यांच्याकडून ते लिहून घेतलेलं आहे
आता आपण जी दोन नंबरची गॅलरी आहे ती मराठाकालीन शस्त्रे, या शस्त्राचा आपण पूर्ण इथं प्रदर्शित केलेले आहे. यामध्ये लोखंडी तलवारी, पोल तलवार आहे, ढाल आहे, चांदीचं त्यावर काम केलेलं आहे. प्रत्येक शस्त्रांची व्यवस्थित माहिती दिलेली आहे. ही विशेष म्हणजे ही रघुनाथराव पेशव्यांची तलवार आहे. ह्याच्यावर मुठीच्यावर ते लिहिलेलं आहे पूर्ण ते.
त्यांचा उल्लेख आहे रघुनाथ पेशवे.
हां, रघुनाथराव पेशवे, त्यामुळे आम्ही परफेक्ट सांगू शकतो.
ओके.
त्याच पद्धतीने मेटलची डा ढाल आहे, ती जशी लेदरची होती तशी त्या पद्धतीने मेटलची ढाल तलवार आहे. ठीक आहे. वेगवेगळ्या प्रकारचे धोप, तलवारी, काही खंडे, असे वेगवेगळ्या प्रकारचे तलवारीचे प्रकार आहेत.
साधारण याचा वापर शक्यतो असे बळी देण्यावर वापरायचे या तलवारीचा, बळी देण्यासाठी वगैरे असे, हां, किंवा देवाऱ्यात ठेवण्यासाठी असे.
कशासाठी? बळे. हां.
हे काय कट्यार आहेत, ते सो पूर्ण सोन्याची मूठ असलेलं कट्यार आहे, म्हणजे कुठल्या तरी चांगल्या सरदाराची असू शकते ती.
बरं.
म्हणजे एखाद्या एका मित्राने दुसऱ्या मित्राला भेट दिली असं त्याच्यावरती उल्लेख आहे. युद्धातील कुऱ्हाड, त्याच पद्धतीने बाहुआच्छादन आहे, म्हणजे लढाईमध्ये वापरायचे बाहुआच्छादन, पूर्ण सोन्याचं वर्क काम केलेलं आहे त्याच्यावर. हे महाराजांचं तैलचित्र आहे, पेंटिंग केलेलं चित्र आहे त्यावेळेचं, बऱ्याच जुनं आहे. त्याचप्रमाणे ही जी महाराजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा,
म्हणजे त्यावेळेच्या आपल्याला तो आपल्या कुठं कुठल्या किल्ल्यावर?
हे आता ह्यो केवळ सिंदूर किल्ल्यावर ओरिजिनल आहे, तिथं चुन्याच्या यामध्ये केलेलं आहे, ते बराच थोडाही झालेलं आहे, पण त्याची आम्ही ती प्रतिकृती तयार करून इथं लोकांना दर्शनासाठी ठेवलेलं आहे.
बर.
हे काय वेगवेगळ्या प्रकारचे कट्यार आहेत. ही जरा वेगळं कट्यार आहे, याला एक नॉब असतो असा, पकडलं आणि पोटात खूप असलं की पूर्ण सोडून द्यायचं, आतडी कट होते. ह्याचं वेगळं जरा प्रकारचे आहे, तीन पाचीची कट्यार म्हणतात त्याला. त्याच पद्धतीने वेगवेगळे भाल्याचे नमुने, काही लोखंडी आहेत, काही लाकडाचे आहेत. इंग्रज पोर्तकालीन ॲक्च्युली आहेत, ठासणीच्या बंदुका म्हणतो आपण त्याला. त्यात म्हणजे दारूची पूड ठासायची, तिथून वात पेटवायची आणि स्पार्क झाले की ती ओढायची, या पद्धतीने ती हे त्याच पद्धतीचं आहे साधारण.
तोडेदार बंदूक म्हणून आहे का?
हां, तोडदार बंदूक. प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहेत.
त्या शस्त्राचे प्रत्येकाचे वेगळे नाव आहे.
हां, प्रत्येक वेगवेगळ्या नाव आहेत त्याचे. त्यामध्ये ही दांडपट्टा यात आपल्या महाराष्ट्राचं राज्यस्तर म्हणून आपण मागच्या एक सहा महिन्यापूर्वी जाहीर केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, आणि ह्या फोटोनीच केलेलं आहे.
हां हां.
ह्याला पूर्ण सोन्याचं वर्ककाम आहे.
त्याच पद्धतीने चांदीच्या मुठ्या असलेल्या तलवारी.
पट्टीचा तलवार.
हां, पट्टीचा तलवार. प्रत्येक तलवारीचं वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहे तशी. असं हे शस्त्र विभाग केलेला आहे. पुन्हा हे सुद्धा तानपट्टाचा आहे वेगळ्या पद्धतीचा. वाघनख्यांचं दालन आहे, तिथं आपण प्रवेश करतो आहे. हां, आणि इतर शस्त्र बी आपल्या तिथं डिस्प्ले केलेले आहेत. हीच ती वाघनखे जे आपण लंडन.
ज्या गोष्टीबद्दल अ, प्रेक्षकांना खूप अ, उत्सुकता आहे, शौर्यगाथा आपल्या अखंड महाराष्ट्राची किंवा त्याच्यावर आपल्याला पूर्ण महाराष्ट्राचा इतिहास हा ज- अ, जरी किती जरी सांगितला तरी या वाघनखांपुढं तो खूप अ, त्याची किंमत काही राहणार नाही. वाघनखं आपण सातारच्या ऐतिहासिक या शहरामध्ये या अ, आपण बघतोय, ते आपल्या पुढं आहेत. ही वाघनखं आपल्या वास्तुसंग्रहालयामध्ये, या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये गेले अ, चार सहा महिने झाले यामध्ये आहेत.
सहा महिने.
अनेक अ, पर्यटकांनी किंवा इतिहासप्रेमींनी या ठिकाणी त्याला भेटी दिलेल्या आहेत.